सगळ्यांमध्ये शीतल तेजवानींची नक्की काय भूमिका होती आपण बघितलं. या सगळ्यामध्ये हे हा व्यवहार झाल्याचं जे सांगण्यात येत आहे हा त्या महार वतन जमिनी किंवा ज्याला इन्फिरियर आपण लँड म्हणतो, इन्फिरियर वतन लँड म्हणतो, त्या वतन ज्यांच्याकडे आहेत त्यांनी आपली पॉवर ऑफ अटर्नी दिली होती शीतल तेजवानी यांच्याकडे आणि हा व्यवहार शीतल तेजवानी आणि digvijay Patil यांच्यामध्ये झाला. म्हणजे कालच्या व्यवहाराचा कागद आपण पुन्हा दाखवू शकतो का, ज्याच्यामध्ये सही आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय सही केली आहे शीतल, हा हा बघा माझ्या मागे दिसत आहेत शीतल तेजवानी यांची इथे सही आहे. For and on behalf of one. थोडा अजून झूम करू शकतो आपण, हा मोठा थोडं वर घ्या, हा इथे थोडंसं होल्ड करूया आपण. फॉर हा जो दिसतोय इथे, बस बस पॉज करायचे. या शीतल तेजवानी आहेत. हे जे पूर्ण आपल्याला झालेला व्यवहार आहे त्याच्यामध्ये जी खाली सही आहे, जे रजिस्टर झालेले आहे हे जमीन व्यवहार हे आहे. या Sheetal Tejwani for and on behalf of one two two seventy two and herself Miss Sheetal Tejwani vendor. हा संपूर्ण कागद तुमच्या समोर इथे मी दाखवतोय ज्याच्यात त्यांची सही आहे. लिहून देणार म्हणजे ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत तुम्ही कोणी खरेदी विक्री केली असेल घराची जमिनीची, त्यात तुम्ही एक लिहून देणार असतो आणि एक लिहून घेणार असतो. ज्याच्यामध्ये लिहून देणार जे आहेत त्या आहेत शीतल किशनचंद तेजवानी त्यांचं पूर्ण नाव आहे, वेंडर म्हणून आहेत आणि त्यांनी for and on behalf of two seventy two अशी त्यांची इथे सही आहे. आणि खाली ज्यांनी विकत घेतली आहे लिहून घेणार त्यांचं नाव आहे ते आहेत दिग्विजय अमरसिंग पाटील हे त्यांचं नाव आहे. शीतल तेजवानी यांनी <clears throat> दोनशे बहात्तर जणांची, हे मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, थोडी तुम्हाला पुनरुक्ती वाटेल याच्यामध्ये, पुन्हा पुन्हा या गोष्टी सांगतोय, पण शीतल यांनी हा व्यवहार झाला आणि पुढचा त्याचा भाग जो आहे तो माझ्या हातात आहे. पुढचा कदाचित तेवढा झूम होऊ शकत नाहीत कदाचित इथे, पण हा आहे, हा माझ्या मागेच आहे, मला दाखवायची गरज नाही. ते मागे आहे ज्यांनी विकत घेतलेली जमीन आहे ते आहेत अमेडिया कंपनीच्या वतीनं, अमेडिया होल्डिंग्स एल एल पीच्या वतीनं दिग्विजय अमरसिंह पाटील ही त्यांची सही आहे. खाली थोडं वर जाऊ शकतो आपण, ठीक आहे, इतकं झालं तर इतकं. हे आहेत digvijay Patil, पार्थ यांचे मामेबंधू आणि त्यांच्या अमेडियामधले जी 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 एक्झॅक्टली, बस बस थांबवा इथे. Digvijay Patil, Amedia enterprises L L P, mister Digvijay Amarsingh Patil vendee, एक आहे वेंडर लिहून देणार आणि लिहून घेणार जे आहेत ते आहेत digvijay Amarsingh Patil. या दोघांमध्ये हा व्यवहार झाला. इथपर्यंत स्टोरी तुम्ही काल बघितली. आता काय लिहून घेतलाय शीतल तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्या वतीनं ही जी महार वतन जमीन आहे, इन्फिरियर वतन लँड जी आहे ती त्यांनी लिहून घेतलेली आहे. आणि या बहुतांश ज्या पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे आहेत त्या दोनशे बहात्तरच्या दोनशे बहात्तर पॉवर ऑफ अटर्नी खरं तर माझ्याकडे आहेत. त्यांना सर्व या साधारणपणे दोन हजार ते दोन हजार पंचवीस दोन हजार सहा दोन हजार आठ या सुमारास घेतलेल्या या पॉवर ऑफ अटर्नी आहेत. याच्यामध्ये त्यांचा जो पत्ता आहे Power of attorney Paramount Infrastructure ही त्यांची कंपनी आहे. पुन्हा हेही नाव लक्षात ठेवा, काही काही नावं खूप महत्त्वाची आहेत आणि काही काही याच्यातली जी नावं तुम्हाला सांगतात. पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर्स या कंपनीने त्यांची पॉवर ऑफ अटर्नी घेतली आहे, ज्याच्या शीतल तेजवानी यांच्या त्याचा पत्ता आहे पिंपरी चिंचवडचा A twenty three Jewel of Pimpri, Finolex Chowk, Pimpri चार एक एक शून्य अठरा. कुमारी शीतल किशनचंद तेजवानी. हा साधारणपणे वीस वर्षापूर्वीची ही पॉवर ऑफ अटर्नी फेब्रुवारी महिन्यातील दोन हजार आठ ची आहे. काही दोन हजार सहाच्या देखील पॉवर ऑफ अटर्नी याच्यामध्ये आहेत. आम्ही हा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं जे ऑफिस आहे तिकडे गेलो आणि त्याच ॲड्रेसवरती जो पहिला ॲड्रेस जिथे दिलेला आहे त्या ॲड्रेसवरती आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला काय सापडलं हे दाखवण्यासाठी थेट त्याच पत्त्यावरून जिथे त्यांचं रजिस्टर्ड ऑफिस होतं तिथे कैलास आमचे प्रतिनिधी तिकडे आहेत. कैलास पिंपरी चिंचवडवरून या पत्त्यावर आपल्यासोबत जोडले जात आहेत. कैलासकडे जाऊयात. कैलास, तुम्ही पिंपरी चिंचवडच्या पत्त्यावर आहात जिथे आपण हा रजिस्टर्ड पत्ता पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरचा आहे, तिथे साधारणपणे काय आहे आणि तिथल्या तुम्हाला स्थानिकांनी काय सांगितलं कैलास?
मी सध्या त्याच ऑफिस पुढे उभे आहे. A twenty three Jewel of Pimpri या औद्योगिक इमारतीमधले हे ऑफिस आहे.
जी
जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर सध्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरचं ऑफिस जे आहे ते नाही आहे. इथं दुसरीच कंपनी जी आहे त्याचं ऑफिस आहे.
हम्म
स्टेक I T education या कंपनीचं हे ऑफिस या ठिकाणी आहे आणि आता सध्या जे हे ऑफिस आहे ते बंद आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय ऑफिसला या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेला आहे.
हम्म
एवढंच नाही तर या ठिकाणी सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी पैसे न भरल्यामुळे या ठिकाणी जे या एस टेक I T एज्युकेशनचे मालक आहेत त्यांच्या नावाने या ठिकाणी सोसायटीनं नोटीसही पाठवलेली आहे.
ठीक आहे, दुसरी दुसरी कंपनी आहे. आपण ऐका कैलास, कैलास दुसऱ्या कंपनीबद्दल नको बोलूया आपण. जी आहे कंपनी तिथे सध्या पॅरामाऊंटचं ऑफिस नाहीये.
नाही, ऑफिस नाहीये. आजूबाजूचे जे कोणी औद्योगिक जे कोणी कंपनीचे चालक आहेत किंवा वेगवेगळे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता कुणालाही या ठिकाणी पॅरामाऊंट जे ऑफिस आहे त्या ठिकाणी असल्याची माहिती नाहीये.
कधीपासून नाहीये कैलास, कधीपासून नाहीये तिथे ऑफिस? बरं
गेले कित्येक वर्ष काही जण जे आहेत ते या ठिकाणी कामासाठी येत आहेत, काही व्यवसाय करतायत.
बरं
त्या सर्वांना या बाबतीत विचारलं असता गेल्या आठ ते दहा वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय, मात्र या ठिकाणी पॅरामाऊंट इन्फ्रा अशा नावाचं ऑफिस नसल्याची माहिती जी आहे ते परिसरातल्या जे उद्योजक आहेत किंवा कामगार आहेत त्यांनी दिलेली आहे.
बरं ठीक आहे. तर साधारणपणे तिथे ऑफिस नाहीये हाच सगळ्यात तिथे महत्वाचा मुद्दा आहे. आता कैलास धन्यवाद.